नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, V C C ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर पहा, आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी काय करणार आहे, तर जे आधुनिक आवर्त सारणी वगैरे जे आहे तर ते आपण ते पाहिलं होतं, त्याच्या पुढील जो भाग आहे, ठीक आहे, मूलद्रव्याचे वर्गीकरण ह्या चॅप्टरमधलं, तर तो आपण या आजच्या लेक्चरमध्ये काय करणार आहे, तर या ठिकाणी पाहणार आहे. तर सगळ्यात पहिले पहा, तुम्हाला इथं काय केले, आधुनिक आवर्त सारणीतील आवर्ती कल दिलाय, ठीक आहे. म्हणजे आधुनिक आवर्त सारणीमध्ये त्याची संयुजा असेल किंवा त्याची तुम्हाला काय केलेलं आहे, त्रिज्या वगैरे दिलेली आहे अणूची, त्यानंतर धातू अधातू गुणधर्म आहे, तर याच्यामध्ये कल कसा राहतो, म्हणजे डावीकडून उजवीकडे जाताना किंवा वरतून खाली येताना आधुनिक आवर्त सारणीमध्ये नेमका काय बदल होतो तो या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, सांगायचंय. मग आता संयुजा म्हणा किंवा व्हॅलन्सी म्हणा, हे जर आपल्याला सांगायचं असेल तर एक पहा, आपण पाठीमागच्या लेक्चरमध्येच इलेक्ट्रॉन स्वरूपण पाहिलं होतं पहा. तर हायड्रोजनचं जर इलेक्ट्रॉन स्वरूपण जर बघितलं हायड्रोजनचं तर एक होतं. हायड्रोजन नंतर आपण कोण घे-, घेतला होता पहा, एक हायड मी तुम्हाला इथं दाखवतो फक्त पहा, लिथियम होता. तर लिथियमचा इले अनुक्रमांक किती आहे, तीन आहे. हायड्रोजनचा किती आहे, एक आहे. मग इलेक्ट्रॉन स्वरूपण जर बघितलं तर तीन आहे. मग तीन नुसार तुम्ही कसं दाखवलं असतं, पहिल्या कक्षेमध्ये दोन इलेक्ट्रॉन गेले जातात आणि दुसऱ्या कक्षेमध्ये एक. लिथियम नंतर जर समजा तुम्ही मी बेरिलियमचा घेतो पहा, बेरिलियमचा जर विचार केला तर पहिल अनुक्रमांक चार आहे, तर पहिल्या कक्षेमध्ये दोन, दुसऱ्या कक्षेमध्ये पण काय गेले, दोन गेले इलेक्ट्रॉन समजा. बेरिलियम नंतर समजा तुम्ही बोरॉन वगैरे घेतलं तर पहिल्या कक्षेमध्ये दोन, दुसऱ्या कक्षेमध्ये तीन, अशा पद्धतीने. समजा मी इथे एक एक्झाम्पल अजून सोडियमचा घेतो. सोडियमचा अनुक्रमांक अकरा होता तर त्याच्या पहिल्या कक्षेमध्ये दोन, दुसऱ्या कक्षेमध्ये आठ आणि तिसऱ्या कक्षेमध्ये एक इलेक्ट्रॉन जातो. मॅग्नेशियमचा जर विचार केला मॅग्नेशियमचा तर पहिल्या कक्षेमध्ये दोन आणि दुसऱ्या कक्षेमध्ये पण किती, आठ आणि तिसऱ्या कक्षेमध्ये किती, दोन इलेक्ट्रॉन. मग एक जर विचार केला पहा, डावीकडून उजवीकडे जर तुम्ही अशा पद्धतीने गेलात तर तुम्हाला एक लक्षात आलं पहा, हे आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पण सांगितले की याच्या संयुजा इलेक्ट्रॉन पहा, इलेक्ट्रॉनची संख्या काय होते, एक एकने वाढत जाते. आणि जर वरतून खाली आलात, म्हणजे वरतून जर खाली आलात गणामध्ये तर संयुजा इलेक्ट्रॉन जे आहे ती तुम्हाला एक एकच राहिलेली पहा. इथं कोणाची, लिथियम आणि सोडियमची, बेरिलियम आणि मॅग्नेशियमची किती आहे, दोन दोनच आहे. म्हणजे पहा, जर तुम्ही डा आवर्तनामध्ये विचार केला म्हणजे डावीकडून जर उजवीकडे विचार केला तर संयुजा काय होते, बदलते. पण जर वरतून खाली आलात तर संयुजा मात्र काय राहत असते, सेम राहत असते, म्हणजे सारखी राहते. म्हणजे गणामध्ये संयुजामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला पुस्तकामध्ये इथं दिलेलं आहे पहा, काय व्हॅलन्सी, मूलद्रव्याच्या अणूच्या बाह्यतम कवच कवचात असणाऱ्या इलेक्ट्रॉनच्या म्हणजे संयुजा इलेक्ट्रॉनच्या संख्येवरून त्या मूलद्रव्याची संयुजा ठरते, हे आपण मागील इयत्तेमध्ये पाहिले. तर संयुजा म्हणजे नेमकं काय असतं की त्या ठिकाणी त्याला स्थिरता प्राप्त होण्यासाठी तो किती इलेक्ट्रॉन घेऊ शकतो किंवा देऊ शकतो याला आपण संयुजा म्हटलेलं आहे. आणि शेवटच्या कक्षेमध्ये असलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या याला आपण काय म्हटलेलं आहे, संयुजा इलेक्ट्रॉन म्हटलेलं आहे. ठीक आहे, ठीक आहे. हां, आता हे पहा, मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन व त्यांच्या संयुजा यांच्याबद्दल काय संबंध आहे असं दिले. ठीक आहे, बेरिलियमचा अनुक्रमांक चार आहे तर ऑक्सिजनचा आठ आहे, दोन्हीचे इलेक्ट्रॉन स्वरूपन लिहा व त्यावरून दोन्हीच्याही संयुजा ठरवा. आता इलेक्ट्रॉन त्यांचं म्हणणं काय माहिती आहे का, बेरिलियम, बेरिलियमचा अनुक्रमांक किती सांगितलाय, चार सांगितलेला आहे पहा. ठीक आहे, मग दोन आणि दोन. ठीक आहे, आणि जर तुम्ही ऑक्सिजनचा विचार केला असता तर अनुक्रमांक आठ आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये किती येईल, दोन आणि सहा. आता जर तुम्ही संयुजाचा विचार केला पहा, फक्त संयुजा इलेक्ट्रॉन किती त्याच्याकडे दोन आणि याच्याकडे संयुजा इलेक्ट्रॉन किती येतं सहा. पण संयुजाचा जर विचार केला तर संयुजा म्हणजे काय असतं, शेवटच्या कक्षेमध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या. ठीक आहे, पण ही जी आहे हे संयुजा इलेक्ट्रॉन होते, पण संयुजा कसं सांगणार पहा, मी एक लक्षात घ्या, संयुजा इलेक्ट्रॉन, संयुजा इलेक्ट्रॉन, ठीक आहे, संयुजा इलेक्ट्रॉन, संयुजा इलेक्ट्रॉन म्हणजे शेवटच्या कक्षेमध्ये असलेल्या इलेक्ट्रॉनची संख्या सहा सहा आहे. आणि फक्त संयुजा म्हणजे काय माहिती आहे का, त्याला स्थिरता प्राप्त होण्यासाठी किंवा शेवटची कक्षा भरण्यासाठी किती इलेक्ट्रॉन द्यावा लागतील किंवा घ्यावा लागतील हे आपण संयुजा सांगतो. मग आता एक पहा, ह्याची शेवटची कक्षा आहे दोन इलेक्ट्रॉन येतं, मग जर याची कक्षा पूर्ण करायची असेल तर त्याला अजून सहा इलेक्ट्रॉनची गरज आहे, कारण शेवटच्या कक्षेमध्ये जास्तीत जास्त आठ इलेक्ट्रॉन पाहिजे तर. ठीक आहे, मग एक लक्षात घ्या, एक तर त्याला सहा घ्यावं लागतील, नाहीतर जर त्यांनी हे दोन देऊन टाकले तर त्याच्या शेवटच्या कक्षेमध्ये दोन इलेक्ट्रॉन, म्हणजे ही कक्षा जी आहे ती भरलेली राहील. ठीक आहे, मग हे नाही जर दोन इलेक्ट्रॉन दिले तर पहिल्या कक्षेत त्याची भरलेली राहील, म्हणजे याची संयोजकी झाली दोन. ऑक्सिजनचा जर विचार केला तर याच्याकडे सहा येतं, म्हणजे एक तर त्याला ही पूर्ण रिकामी करावं लागेल, नाहीतर ही कक्षा भरावं लागेल. मग ही रिकामी करण्यासाठी सहा द्यावं लागतील आणि भरण्यासाठी दोन घ्यावं लागतील, कारण ह्या कक्षेमध्ये किती बसतात आठ इलेक्ट्रॉन, म्हणजे तो दोन घेऊ शकतो. मग ह्या दोघांची पण संयोजकी झाली दोन. तर हेच तुम्हाला या ठिकाणी इथं प्रश्न विचारला होता. त्यानंतर पहा, आधुनिक आवर्तसारणीचे आधारभूत मानून पुढील तक्ता तयार केला आहे, त्यामध्ये वीस मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन स्वरूप स्वरूपन संज्ञेखाली लिहून त्याच्या खाली त्या मूलद्रव्याची संयुजा लिहा. ठीक आहे, एका आवर्त आवर्ताना डावीकडून उजवीकडे जाताना संयुजा बदलामध्ये आवर्ती कल काय आहे, ठीक आहे, आणि आवर्ती दोन व आवर्त तीन यांचा संदर्भ घेऊन तुमचे उत्तर स्पष्ट करा. एका गणामध्ये खाली जाताना संयुजा बदलण्याचे कल काय आहे, एक आणि दोन ते अठरा या गणामध्ये संदर्भ लिहून तुमचे उत्तर स्पष्ट करा. आता पहा, गणामध्ये वरतून खाली जाताना तर कुठल्याही प्रकारची संयुजा बदलत नाही, पण जर तुम्ही डावीकडून उजवीकडे जाताना त्यांनी काय सांगितलंय की इथं तुम्हाला एक तक्ता दिलाय पहा असा, ठीक आहे, हा तक्ता दिलेला आहे. आणि एक उदाहरण सांगतो पहा, इथं तुम्हाला हायड्रोजन दिलंय समजा, ठीक आहे, मला वाटतं इथं अठराव्या गणामध्ये तुम्हाला हेलियम वगैरे दिलेलं आहे, तर इथं तुम्हाला काय केलंय समजा लिथियम दिलेलं आहे, लिथियम नंतर काय हायड्रोजन, हेलियम, लिथियम, त्यानंतर समजा beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, त्याच्यानंतर काय फ्लोरीन आणि इकडे काय केले निऑन केले असं. त्यानंतर इथं सोडियम आहे, मॅग्नेशियम आहे, त्याच्यानंतर ॲल्युमिनियम आहे समजा अशा पद्धतीने. त्यानंतर इथं तुम्हाला हे सल्फर आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काय फॉस्फरस आहे, सॉरी इथं सल्फर नाही सिलिकॉन आहे, इथं सल्फर आहे, इकडे तुम्हाला काय क्लोरीन आहे आणि इकडे काय आर्गॉन आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मूलद्रव्याचं तुम्हाला हे करायचं होतं आणि त्याच्यानुसार त्यांच्या संयुजा सांगायच्या होत्या. संयुजा ठीक आहे, तर हायड्रोजनची संयुजा माहिती आहे आपल्याला, एक एक इलेक्ट्रॉन घेईन, ह्यांना तर काही संयुजाची गरज नाही. समजा हा लिथियमचा जर विचार केला तर हा एक इलेक्ट्रॉन देऊ शकतो, मग ह्याची संयुजा इलेक्ट्रॉन किती झाला एक, ह्याचे ह्याच्याकडे इथे दोन येतं तो दोन देऊ शकतो, ह्याच्याकडे किती येतं तीन, तर तो तीन देऊ शकतो. कार्बनकडे कसं आहे पहा, शेवटच्या कक्षेमध्ये किती असतील चार इलेक्ट्रॉन असतील पहा, पहिल्या कक्षेमध्ये दोन, दुसऱ्या कक्षेमध्ये चार. आता याच्याकडे पहा तर तो काय करेल, एक तर चार घेऊ शकतो किंवा चार देऊ शकतो, म्हणजे ह्याचे संयुजा इलेक्ट्रॉन चार झाले. सोडियमचा जर विचार केला तर याच्याकडे दोन सॉरी सोडियम म्हणतो नायट्रोजन, नायट्रोजनमध्ये किती दोन आणि पाच आहे, मग दोन आणि पाच जर असेल तर याच्या शेवटच्या कक्षेमध्ये पाच आहेत, म्हणजे तोही तीन इलेक्ट्रॉन घेणं त्याला सोपं आहे पाच देण्यापेक्षा, म्हणून याची संयुजा किती झाली तीन. ऑक्सिजनची आपण आत्ताच पाहिली दोन. फ्लोरीनकडे शेवटच्या कक्षेमध्ये किती आहेत सात इलेक्ट्रॉन आहेत पहा, किती पहिल्या कक्षेमध्ये दोन आणि दुसऱ्या कक्षेमध्ये सात, असे एकूण नऊ इलेक्ट्रॉन येतं. मग एक इलेक्ट्रॉन तो काय करू शकतो घेऊ शकतो सात देण्यापेक्षा, मग ह्याची एक संयुजा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला बाकीच्यांच्या पण संयुजा सांगू शकतात. तर पहा जी संयुजा याची आहे तीच याची आहे, जी याची आहे ती याची आहे, तर याच्या गणामध्ये संयुजा मात्र काय राहतात सारख्या राहतात, त्यामुळे याच्यात काही बदल होणार नाही. ठीक आहे. आता अणूचा आकारमान, आता अणूचा आकारमान म्हणजे काय पहा, अणूचा आकारमान म्हणजे तो किती मोठा आहे दिसायला, ह्याच्यावर आपण काय सांगू शकतो अणूचा आकारमान सांगू शकतो. समजा मी काय केलं एक उदाहरण घेतो पहा, समजा मी लिथियमचं घेतलं, लिथियम, बेरिलियम, त्यानंतर बोरॉन आणि कार्बन, समजा दोन चार आपण एलिमेंट घेतले. लिथियममध्ये काय माहिती का, त्याच्या शेवटच्या कक्षेमध्ये पहा लिथियमचा अनुक्रमांक किती आहे तीन, मग ह्याच्या आतमध्ये केंद्रामध्ये तीन प्रोटॉन येतं म्हणजे धनप्रभार आहे, आणि याच्यामध्ये जे तीन इलेक्ट्रॉन आहेत पहा, ही एक दोन आणि ह्या शेवटच्या कक्षेमध्ये ह्याच्या एक इलेक्ट्रॉन आहे. ठीक आहे. बेरिलियमचा जर विचार केला असता, ठीक आहे, मी बेरिलियमचा हे पहा इथं लिथियमचा लिहितो, बेरिलियमचा पहा, बेरिलियममध्ये काय पहिल्या कवचमध्ये दोन इलेक्ट्रॉन येतं, ठीक आहे, दुसऱ्या कवचमध्ये दोन आणि त्याच्या पुढच्या कवचमध्ये पण दोन इलेक्ट्रॉन येतं. तर बेरिलियमचा अनुक्रमांक इथं लिथियमचा तीन आहे, बेरिलियमचा अनुक्रमांक किती आहे चार आहे. मग चार अनुक्रमांक म्हणजे काय, त्याच्याकडे चार काय येतं धनप्रभार येतं. त्याच्यानंतर बोरानचा विचार केला तर बोरानकडे अनुक्रमांक जो आहे, ठीक आहे, बोरानचा अनुक्रमांक किती आहे पाच आहे, मग पहिल्या कक्षेमध्ये दोन आणि त्याच्या पुढच्या कक्षेमध्ये तीन इलेक्ट्रॉन आहेत, एक समजा दोन आणि तीन, आणि ह्याच्याकडे पाच धनप्रभार येतं. आता एक विचार करा, याच्याकडे तीनच धनप्रभार येतं, मग हे तीन धनप्रभार मिळून ह्या ऋणप्रभारला ओढणार येतं, आणि याच्याकडे चार धनप्रभार येतं ते मिळून ह्याला ओढणार येतं, ह्याच्याकडे पाच येतं ते याला ओढणार येतं. तर पहा धन आणि ऋणमध्ये काय असतं आकर्षण असतं, मग धन आणि ऋणमध्ये आकर्षण असल्यामुळं काय होईल, इथं जे धनप्रभार ह्याला आकर्षित करतोय तो कमी आहे, त्याच्यापेक्षा इथं काय आहे? जास्त आहे. मग जास्त असल्यामुळं हे याला काय करतील जास्त बलाने काय करतील आकर्षित करतील. त्याच्यामुळं डावीकडून उजवीकडे जाताना, ठीक आहे, डावीकडून उजवीकडे जाताना पहा म्हणजे इकडनं इकडे जाताना काय होत असतं, धन जो प्रभार आहे तो धन प्रभार काय होत असतो वाढत असतो, कुठं केंद्रावरती.
धनप्रभार वाढतो, त्याच्यामुळे ते इलेक्ट्रॉनला इलेक्ट्रॉन तर त्याच कवचामध्ये वाढत जात असतात, मग ते त्या ठिकाणी त्या इलेक्ट्रॉनला कुठं ओढतात, आतमध्ये ओढतात. त्याच्यामुळे जी कवच आहे तिची त्रिज्या काय होत असते, कमी होत असते. धनप्रभार वाढतो आणि जी त्रिज्या आहे किंवा अणूचा जो आकार आहे ती त्रिज्या काय होत असते, कमी होते, कुठं, डावीकडून उजवीकडे जाताना. आता लिथियम नंतर जर तुम्ही सोडियमचा विचार केला तर सोडियममध्ये काय पहा, सोडियमचा अणुक्रमांक किती, अकरा. मग याच्याकडे अकरा समजा प्रोटॉन आहेत, पण याच्या पहिल्या कवचमध्ये दोन इलेक्ट्रॉन जातात, दुसऱ्या कवचमध्ये हे आठ इलेक्ट्रॉन गेले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आणि पुढचा एक इलेक्ट्रॉन त्याच्या पुढच्या कवचमध्ये गेला. म्हणजे पहा ह्या या ठिकाणी ही तिसरं कवच आलं आणि लिथियममध्ये कोणतं कवच आहे, दुसरंच आहे. मग एक कवच वाढल्यामुळं हे अंतर काय होईल, वाढेल. म्हणजे पहा वरतून खाली जाताना म्हणजे गणामध्ये जाताना गणामध्ये वरतून खाली जाताना एक एक कवच वाढत जातं, त्यामुळं अणूची त्रिज्या काय होते, वाढत जाते. पण डावीकडून उजवीकडे जाताना काय होतं, धनप्रभार वाढतो पण कवच तेच राहतं, त्यामुळे अणूची त्रिज्या काय होत जाते, कमी कमी होत जाते. तेच तुम्हाला या ठिकाणी पाठ्यपुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, अणूचा आकार किंवा अणूची साईज हेच तुम्हाला या ठिकाणी दिले पहा. अणूची त्रिज्या पहा, आता ऑक्सिजन, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, इथं बेरिलियम आणि लिथियम दिले पहा. म्हणजे पहा तुम्ही याच्यामध्ये काय केलेलं आहे, वेगवेगळ्या याच्या त्रिज्या तुम्हाला या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. मग जर तुम्ही समजा इथं बघितलं, ठीक आहे, लिथियम, ठीक आहे, लिथियमची त्रिज्या किती दिलेली आहे, वन फिफ्टी टू, त्याच्यापेक्षा कमी कोणाची दिली का तुम्हाला असंही लक्षात ठेवू शकतात पहा. लिथियमची त्रिज्या घ्या, त्याच्यापेक्षा पहा इथे तुम्हाला बी बी डो डबल झाले बहुतेक, इथे कुठेतरी तुम्हाला एक बेरिलियम दिला असेल समजा, ठीक आहे. तो त्याच्यानंतर हे काय केले समजा बेरिलियम, त्याच्यानंतर बोरॉन, त्यानंतर कार्बन, नायट्रोजन आणि ऑक्सिजन समजा. मग पहा लिथियमची किती दिली समजा वन फिफ्टी टू, ठीक आहे. त्याच्यानंतर हे पिकोमीटर दिले पहा, पी एम म्हणजे काय, पिको, पिको म्हणजे दहाची पॉवर मायनस बाराने याला गुणिलेला आहे, ठीक आहे. लिथियमची दिलेली आहे, त्यानंतर समजा हे एकशे अकरा दिलेली आहे, त्यानंतर हे अठ्ठ्याऐंशी दिलेली आहे, कार्बनची सत्याहत्तर दिलेली आहे, ठीक आहे, नायट्रोजनची किती दिली चौऱ्याहत्तर आणि ऑक्सिजनची किती दिली सहासष्ट. मग पहा डावीकडून उजवीकडे जाताना त्रिज्या काय होत जाते, कमी कमी होत जाते. वरतून खाली येताना, ठीक आहे, वरतून खाली येताना त्रिज्या काय होईल, वाढत जाईल, ठीक आहे. तर हे तुम्हाला ऑलरेडी इथं दिलेलं आहे पहा की काय, एका आवर्ताना डावीकडून उजवीकडे जाताना अणु अंक एक एकने वाढत जातो, म्हणजे केंद्रावरील धनप्रभार एक एकने वाढत जातो. मात्र त्याचप्रमाणे भर पडलेला इलेक्ट्रॉन हा असलेल्या बाह्यकक्षेत त्याच कवचमध्ये जमा होतो. वाढीव केंद्रातील धनप्रभारामुळे इलेक्ट्रॉन केंद्राकडे अधिक प्रमाणात ओढले जातात, त्यामुळे अणूचे आकारमान काय होते, कमी होते. आणि खाली काही मूलद्रव्य त्यांच्या अणुत्रिज्यावर ते तुम्हाला पुस्तकात दिलेले आहेत, ठीक आहे. सो या पद्धतीने तुम्ही इथं सांगू शकतात. आधुनिक आवर्तसारणी पाहून मूलद्रव्याचे गण सांगा, ठीक आहे. वरील मूलद्रव्य अणुत्रिज्येच्या चढत्या क्रमाने खाली, ते तुम्हाला सॉरी इथं तुम्हाला काय केलेलं आहे, ते तुम्हाला एक पुस्तकामध्ये एक चार्ट दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला त्या त्रिज्या वगैरे आपण इथं लावल्यात ना आता, ठीक आहे, हे या पद्धतीने सॉरी इथं दिलेले आहे पहा, हे ह्या त्रिज्या तुम्हाला काय करायच्या आता वरून खाली येताना कशा पद्धतीने बदलतात हे या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. मग लिथियम आहे समजा, लिथियमच्या खाली कोण असतं, सोडियम, मग लिथियमपेक्षा पहा सोडियमची त्रिज्या जास्त आहे, त्यानंतर पोटॅशियम येतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी ते त्याला अरेंजमेंट करायचं आहे, वरतून खाली येताना तुम्हाला अरेंजमेंट करायचं आहे, ठीक आहे.
त्याच्यानंतर पहा धातू अधातू गुणधर्म. मग धातू अधातू गुणधर्म वगैरे जे आहेत हे जर आपल्याला पाहायचे असतील तर सगळ्यात पहिले एक लक्षात घ्या, आपण मी काय करतो तुम्हाला इलेक्ट्रॉन स्वरूपण दाखवतो पहा. समजा तुम्ही सोडियमचा विचार करा, ठीक आहे, मी सोडियम घेतो. त्याच्यानंतर इथं मी काय केलं मॅग्नेशियमचा विचार केला, त्याच्यानंतर पुढं ॲल्युमिनियमचा विचार केला, त्यानंतर सिलिकॉन, त्यानंतर समजा फॉस्फरस, ठीक आहे, त्याच्यानंतर सल्फर, क्लोरीन आणि निऑन. समजा मी अशा पद्धतीने एक आवर्तन घेतलं, ठीक आहे, डाव्या साईडला, डावीकडून उजवीकडे. आता याच्याकडे जर तुम्ही इलेक्ट्रॉन स्वरूपण बघितलं तर दोन आठ एक आहे, याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन आठ दोन आहे, याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन आठ तीन आहे, याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन आठ चार आहे, ठीक आहे, याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन आठ काय पाच येईल, याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण दोन आठ काय येईल सहा, याचं इलेक्ट्रॉन काय येणार आहे दोन आठ सात आणि याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण काय येईल दोन आठ आठ, सॉरी इथं आर्गॉन आहे, हां, हे या पद्धतीने येईल. मग हे इलेक्ट्रॉन स्वरूपण ह्यांच्या अनुक्रमांकानुसार पहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, इथे सोळा सतरा अठरा, हे या पद्धतीने. मग आता धातू कसं ओळखायचं ते पण तुम्हाला सांगतो पहा. एक विचार करा, याला जर समजा स्थिरता प्राप्त करायची असेल तर हा इलेक्ट्रॉन देईल का घेईल हे आपण या ठिकाणी पहिले चेक करायचं. पहा याच्या शेवटच्या कक्षेत एकच इलेक्ट्रॉन आहे, मग जर हा इलेक्ट्रॉन दिला तर याला स्थिरता प्राप्त होईल, म्हणजे याची शेवटची कक्षा काय होईल भरलेली राहील. मग याने एक इलेक्ट्रॉन काय केला दिला, मग सोडियम काय करणार आहे एक इलेक्ट्रॉन समजा देऊन टाकेल. पहा सोडियमने काय केलं एक इलेक्ट्रॉन कोणाला तरी देऊन टाकला असं गृहीत धरा, एक इलेक्ट्रॉन दिला, मग एक दिल्यामुळे ह्याच्यावरती काय होईल एक धनप्रभार तयार होईल, ठीक आहे. आता मॅग्नेशियमचा जर विचार केला तर याच्याकडे दोन इलेक्ट्रॉन येतं, मग आता याची शेवटची कक्षा भरण्यासाठी ह्याला आठ करायचे तर मग एक तर ह्याला सहा घ्यावं लागतील, म्हणजे आठ भरल्यानंतर तो असा स्थिर होईल, नाही तर मग हे दोन द्यावं लागतील. म्हणजे मॅग्नेशियम काय करेल दोन इलेक्ट्रॉन देईल, मग मॅग्नेशियमनी जर दोन इलेक्ट्रॉन दिले तर याच्यावर दोन धनप्रभार, ठीक आहे. आता याचा विचार करा कोणाचा ॲल्युमिनियमचा. ॲल्युमिनियमच्या शेवटच्या कक्षेमध्ये तीन इलेक्ट्रॉन येतं, मग एक तर हा काय करेल तीन देईल, नाही तर मग काय करेल पाच तिकडनं घ्यावं लागतील. पहा पाच कोणाकडून तरी घ्यावं लागतील, मग पाच आणि तीन आठ म्हणजे हे इलेक्ट्रॉन येईल, नाही तर मग हे तीन देऊन टाकेल आणि दोन आठ असं इलेक्ट्रॉन स्वरूपण राहील जे निऑनचं असेल. मग याने काय केलं तीन इलेक्ट्रॉन दिले समजा, ह्याच्यावर तीन धनप्रभार तयार झाले, ठीक आहे. सिलिकॉनचा विचार करा, आता सिलिकॉनकडे कसं आहे मध्यस्थी आहे, म्हणजे पहा तो चार घेऊ पण शकतो चार देऊ पण शकतो. मग इथं दोन्ही पण शक्यता आहेत, पहा चार घेऊ पण शकतो किंवा चार देऊ पण शकतो, ठीक आहे. फॉस्फरसचं पहा, फॉस्फरसमध्ये काय तीन इलेक्ट्रॉन त्याला घ्यावं लागतील, ठीक आहे. फॉस्फरसला काय करावं लागतील तीन, सल्फरला दोन, क्लोरीनला समजा हे, आणि आर्गॉनला तर काही घेण्याची गरजच नाही. म्हणजे समजा क्लोरीन किती इलेक्ट्रॉन घेऊ शकतो सात आहेत ना, पहा दोन आठ सात, एक तर त्याला सात गमावं लागतील नाही तर एक इलेक्ट्रॉन घ्यावं लागतील. मग समजा याने एक इलेक्ट्रॉन घेतला, म्हणून एक इलेक्ट्रॉन जर ह्याने घेतला तर आपण त्याच्यावर एक ऋण चार्ज लिहू, ठीक आहे. सल्फरकडे किती समजा दोन येतं, हे या पद्धतीने आपण इथं दाखवू शकतो. मग धन नेमकं किंवा सॉरी धातू म्हणजे नेमकं काय पहा, ज्यांच्याकडे ना इलेक्ट्रॉन गमावण्याची क्षमता असते पहा, ज्यांच्याकडे इलेक्ट्रॉन गमावण्याची क्षमता असते ते सगळे तुम्हाला धातूमध्ये दिसतील. ठीक आहे, मग हे इलेक्ट्रॉन काय करतात, गमावण्याची क्षमता असते. आणि ज्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉन काय करायची, घेण्याची किंवा कमवण्याची क्षमता असते ते सगळे म्हणजे इकडे डावीकडे आल्यामुळे काय होतं पहा, क्लोरीनचा जर विचार केला तर ह्याच्याकडे पहा, ह्यांना अनुक्रमांक किती आहे, सतरा आहे. मग सतरा अनुक्रमांक असल्यामुळे सतरा धनप्रभार येतं आणि सतरा धनप्रभार ह्या शेवटच्या कक्षेतल्या इलेक्ट्रॉनला आकर्षित करतात. आणि सोडियमचा अनुक्रमांक जर बघितला तर अकरा आहे, मग ह्याच्याकडे अकरा धनप्रभार ह्या इलेक्ट्रॉनला आकर्षित करतात. ठीक आहे, मग याच्याकडे इथं प्रभाराची संख्या जास्त आहे धन, त्यामुळे इथं इलेक्ट्रॉन आकर्षण होतील आणि इथं जे धनप्रभार जे आहेत त्याची संख्या कमी आहे, त्यामुळे इथं तेवढे इलेक्ट्रॉन त्याच्याकडे आकर्षित होणार नाही. मग धातू आणि अधातू गुणधर्म जर पाहायचे असतील तर थोडक्यात सांगतो पहा, तुम्हाला जो पिरियडिक टेबल दिलेला आहे पहा, तर तुम्हाला सांगितलं होतं पहा, आपण एक पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिले एक नागमोडी रेषा होती, तर त्याच्या डाव्या साईडला सगळे म्हणजे पहा सिलिकॉन वगैरे हा जो पिरियडिक टेबलमध्ये दिसतात तिथे एक नागमोडी रेषा दिली पुस्तकामध्ये, त्याच्या डाव्या साईडचे जे सगळे आहेत हे सगळे काय येतं, धातू येतं, आणि उजव्या साईडचे सगळे काय येतं, अधातू येतं. आणि ही जी मध्ये एक नागमोडी रेषा दिलेली तिला सगळे काय म्हणतात, धातू सदृश असं म्हणतात. आता एक लक्षात घ्या, एक पहा मी तुम्हाला अजून काय सांगितलं, ज्यांच्याकडे इलेक्ट्रॉन गमावण्याची क्षमता आहे, मग आता इलेक्ट्रॉन गमावल्यानंतर ह्याच्यावरती कोणता प्रभार तयार होतो, धन, मग ह्याला विद्युत धनता असं म्हणतात. आणि जर याने इलेक्ट्रॉन घेतला, सोडियमने दिलेला इलेक्ट्रॉन समजा क्लोरीनने घेतला, तर ह्याला आपण काय म्हणू शकतो, विद्युत ऋणता असं म्हणू शकतो. कारण कोणाकडून तरी इलेक्ट्रॉन घेतल्यानंतर त्याच्यावरती काय होत असतं, ऋण प्रभार तयार होत असतो. मग याची विद्युत ऋणता झाली आणि याच्याकडे विद्युत काय झाली, धनता झाली. तर अशा पद्धतीने आपण इथे सांगू शकतो. मग आता पहा, हे तुम्हाला इथं दिलंय पण पहा पिरियडिक टेबलमध्ये काय, हा जो भाग दिसतोय पहा इथलची नागबोडी रेषा, तर तुम्हाला ऑलरेडी मी पाठीमागच्या लेक्चरमध्ये सांगितले. तर हे पहा, हे सिलिकॉन असेल, जर्मेनियम, हे आर्सेनिक, तर हे जे सगळे आहेत हे काय येतं, धातू सदृश येतं. डावीकडचे जे आहेत ते काय येतं, धातू येतं, आणि उजवीकडचे जे आहेत ते काय येतं, अधातू येतं. ठीक आहे, तर डावीकडच्यांची काय इलेक्ट्रॉन देण्याची क्षमता जास्त आहे आणि ह्यांची इलेक्ट्रॉन घेण्याची क्षमता जास्त आहे. मग हे इलेक्ट्रॉन देतील म्हणजे यांना धनता प्राप्त होईल, हे इलेक्ट्रॉन घेतील म्हणजे यांना काय होईल, ऋणता प्राप्त होईल. तर तेच तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. पहा तिसऱ्या आवर्तनातील मुद्रे पहा, जे आता मी तुम्हाला दाखवले, धातू अधातूचे वर्गीकरण करा, जे मी तुम्हाला आता ऑलरेडी सांगितलं होतं पहा. तर इथपर्यंत तुम्हाला हे तिसरं आवर्तन आहे, तर हे तुम्हाला काय धातू आहेत, हे धातू सदृश आहे, हे अधातू येतं. ठीक आहे, तेच तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहे. हां, पुढं पहा, धातू आवर्तन आवर्तनीच्या कोणत्या बाजूला आहेत आणि डाव्या की उजव्या. पहा, आवर्तन सारणीच्या डाव्या बाजूला काय धातू येतं आणि उजव्या बाजूला काय येतं, अधातू येतं. तुम्हाला अधातू आवर्त सारणीच्या कोणत्या बाजूला आढळले, ते कोणत्या, उजव्या बाजूला. ठीक आहे, असे दिसले की सोडियम मॅग्नेशियम हे धातुरूप मूलद्रव्य डाव्या बाजूला, तर सल्फर क्लोरीन हे सगळे कोणत्या येतं, उजव्या बाजूला येतं. तर दोन्ही प्रकारामध्ये मधोमध कोणते येतं, सिलिकॉन हे धातू सदृश मूलद्रव्य आहे. हे इथं मध्ये जे दाखवले हे सगळे काय येतं, धातू सदृश येतं, डाव्या बाजूला धातू, उजव्या बाजूला अधातू. ठीक आहे, हे तुम्हाला दिले पहा, आवर्त सारणीच्या एक मध्ये एक नागमोडी धातूच्या अधातूपासून वेगळे करते असे दिसते. या रेषेच्या डाव्या बाजूला धातू, उजव्या बाजूला अधातू आणि रेषेच्या किनाऱ्याने कोणते येतं धातू सदृश आहेत, जे तुम्हाला इथं ऑलरेडी दिलेत. ह्या किनाऱ्याच्या बाजूला सगळे काय येतं धातू सदृश आहेत. ठीक आहे, आता पुढं पहा काय, धातू व अधातूचे वैशिष्ट्यपूर्ण रासायनिक गुणधर्माची तुलना करू पाहू. पहा, सा-, साध्या आधुनिक संयुगाच्या रासायनिक सूत्रावरून असे दिसते की त्यांच्यातील धन धनायन हा धातूपासून तर ऋणायन अधातूपासून बनलेला असतो. जसं पहा, सोडियम जो आहे तो इलेक्ट्रॉन दिला म्हणजे धनायन तयार झाला आणि क्लोरीनने घेतला म्हणजे कोणता झाला, ऋणायन तयार झाला. यावरून समजते, काय समजतं, धातूच्या अणूची प्रवृत्ती स्वतःचे संयुजा इलेक्ट्रॉन गमावून, पहा स्वतःचे संयुजा इलेक्ट्रॉन गमावून धनायन बनवण्याची असते. धातूमध्ये काय असतं, इलेक्ट्रॉन गमावण्याची आणि धनायन बनवण्याची त्यांच्यात क्षमता असते. यालाच मूलद्रव्याची विद्युत धनता असेही म्हणतात. मग त्याच्यावरून धनप्रभार आला, त्याला विद्युत धनता म्हणा. या उलट अधातूच्या अणूची प्रवृत्ती बाहेरून संयुज बाहेरून इलेक्ट्रॉन संयुजा कवचात स्वीकारण्याची किंवा ऋण बनण्याची क्षमता असते. तर त्यांनाच आपण काय म्हणू शकतो, समजा हे अधातूचे गुणधर्म असं म्हणू शकतो की यांच्याकडे इलेक्ट्रॉन संयुजा इलेक्ट्रॉन कवचामध्ये काय इलेक्ट्रॉन घेण्याची क्षमता असते, त्यांच्याकडे देण्याची थोडक्यात. ठीक आहे, आपण आधीच पाहिलं आहे की आयनांना राजवायूचे स्थायू इलेक्ट्रॉन स्वरूप प्राप्त असते. संयोजा कवचातून इलेक्ट्रॉन गमावण्याची किंवा संयुजा कवचात इलेक्ट्रॉन स्वीकारण्याची अणूची क्षमता कशी ठरते? ठीक आहे, तर कशाहून ठरते, संयुजाहून ठरते. ठीक आहे, कोणत्याही अणूतील सर्वोच्च इलेक्ट्रॉन हे त्याच्यावर त्याच्यावर धनप्रभार केंद्रामुळे प्रयुक्त होते. ठीक आहे, होणाऱ्या आकर्षित बलामुळे अणूमध्ये धरून ठेवलेले असतात. ठीक आहे, धनप्रभार काय करतात, त्या इलेक्ट्रॉनला काय करतात, बांधून ठेवतात. संयुजा जे आहे कवचातील इलेक्ट्रॉन व अणुकेंद्रक यांच्या दरम्यानील आतील कवचात इलेक्ट्रॉन असतात. तर आपल्याला ऑलरेडी माहिती आहे हे संयुजा इलेक्ट्रॉन म्हणजे शेवटच्या कक्षेमध्ये आलेले इलेक्ट्रॉन आणि याच्यावर कवचा इथं काय असतं, धनप्रभार असतो अणुकेंद्रामध्ये. तर त्यांनी काय केलेलं असतं, इलेक्ट्रॉनला धरून ठेवलेलं असतं. त्यामुळे संयुजा इलेक्ट्रॉनावर आकर्षण बल प्रयुक्त करणाऱ्या केंद्रीय प्रभार हा मूळच्या केंद्रीय प्रभारापेक्षा थोडा कमी असतो. मग पहा, डावीकडून तुम्ही जर बघितलं, ठीक आहे, डावीकडच्या साईडला इथं तुम्हाला ऑलरेडी दिलेले पहा, इथं सांगतो तुम्हाला असणारी संयुजा एक ते तीन असते. पहा इथं त्यांनी दिले पहा, धातूमध्ये जी संयुजा आहे ती किती आहे, एक ते तीन असते. या संयुजा इलेक्ट्रॉनवर प्रयुक्त होणाऱ्या परिणामी केंद्रीय प्रभार सुद्धा कमी असतो. मी तुम्हाला ऑलरेडी याच्या अगोदर इथं सांगितलंय पहा की इकडं जे असतात कोण, इकडच्या साईडला, इथं पहा इकडच्या साईडला धनप्रभार जे आहे इथं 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 दाखवलं ना पहा, डाव्या साईडला काय असतं, धनप्रभारांची संख्या कमी असते आणि इकडं साईडला काय असते, धनप्रभारांची संख्या जास्त असते. ठीक आहे, तर तुम्हाला हेच तुम्हाला इथं दिलंय पहा. ठीक आहे, या दोन्ही घटकांचा एकत्रित परिणाम धातूचे संयुजा इलेक्ट्रॉन गमावून स्थायू राजरूप स्वरूप स्वरूपन असलेल्या धनायन बनण्याची प्रवृत्ती असते. तर मूलद्रव्याची ही प्रवृत्ती अथवा विद्युत धनता असं म्हणतात. म्हणजे एखाद्या धातूमध्ये काय असतं, इलेक्ट्रॉन गमावून धन प्रभार तयार करण्याची जी क्षमता आहे त्यालाच आपण काय म्हणू शकतो, इथं दिलंय पहा, विद्युत धनता असं म्हणतात. ठीक आहे, पुढं पहा, हे तुम्हाला ऑलरेडी इथं दाखवलंय पहा, हे अशा पद्धतीने रेष, हे सगळे धातू सदृश दिले तर हे सगळे धातू येतं आणि इकडचे काय येतं, सगळे अधातू येतं. आता वरतून खाली येताना पहा, वरतून खाली येताना इलेक्ट्रॉन गमावण्याची क्षमता अजून वाढत जाते, त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल, धातूचे गुणधर्म काय होतील, वाढत जातील. कुठून, वरतून खाली येताना. तर तुम्हाला इथं दिले पहा, वाढती जाणारी अणुत्रिज्या, म्हणजे त्रिज्या अणुत्रिज्या काय होते, वाढती, आणि कमी होत जाणारी विद्युत ऋणता आणि अधातू गुणधर्म, किंवा वरतून खाली येताना काय होतं, धातू गुणधर्म वाढत जातो, म्हणजे अधातू गुणधर्म काय होतो, ही कमी होईल. आणि इकडे दाखवले पहा, कमी होत जाणारी अणुत्रिज्या, आपल्याला माहिती डावीकडून उजवीकडे जाताना काय होत असते, अणुत्रिज्या कमी होते, वाढत जाणारी विद्युत ऋणता, पहा डावीकडचे जे आहेत ह्यांच्यावर धन प्रभार असते, धनता, आणि हे जे आहेत ह्यांच्या कोणते असते, ऋणता असते. मग ऋणता असल्या असल्यामुळं इकडे जाताना ऋणता काय होईल, वाढेल, म्हणजेच अधातू गुणधर्म वाढतील. कमी होत जाणारी विद्युत धनता, इकडे धन प्रभार असतो आणि इकडच्या याच्यावर ऋण, म्हणजे इकडे जाताना धनता काय होत जाते, कमी होत जाते, आणि इकडनं जाताना काय होते, तुम्हाला ऋणता काय होत जाते, समजा वाढत जाते. ह्या पद्धतीने इथं दिले. ठीक आहे, मग तुम्हाला हे पुढं पण दिले पहा की आधुनिक आवर्तसारणीच्या स्थानावरून मूलद्रव्याचे धातू गुणधर्मतीचा, ठीक आहे, गुणधर्माचा आवर्ती कल स्पष्टपणे समजून येतो. पहा, प्रथमतः एका गणातील मूलद्रव्याच्या धातू गुणधर्माचा विचार करू. एका गणात वरतून खाली जाताना नव्या कवचाची भर पडून केंद्रक व संयुजा इलेक्ट्रॉन यांच्यामध्ये अंतर काय होतं, वाढतं. मग पहा, संयुजा इलेक्ट्रॉन आपण पाहिलेले की जसं तुम्ही इकडनं वरतून खाली येतात तर याच्याकडे एकच कवच, याच्याकडे दोन, याच्याकडे तीन कवचमध्ये, ह्याच्यामध्ये चार कवचमध्ये इलेक्ट्रॉन येतं. मग वरती खाली येताना काय होतं, कवच वाढत जातं, त्यामुळे काय होतं, केंद्रीय प्रभार कमी होऊन संयुजा इलेक्ट्रॉनचे आकर्षण बल कमी होते. मग आता खूप दूरच्या कवचामध्ये जर इलेक्ट्रॉन असेल तर ते केंद्रामधले जे धनप्रभार आहे त्याला आकर्षण करण्याची क्षमता काय होतील, कमी होईल. ठीक आहे, त्यामुळे संयुजा इलेक्ट्रॉन गमावण्याची अणूची प्रवृत्ती वाढते. मग आता जर धनता जे प्रभार आहेत पहा, समजा उदाहरणार्थ पहा, समजा एखाद्या याच्यामध्ये सोडियममध्ये किंवा आपण हे हायड्रोजनमध्ये इथंच इलेक्ट्रॉन आहे, ठीक आहे, लिथियममध्ये जर बघितलं तर त्याच्यात किती कक्षा येतात, दोन कक्षा येतात, मग इथं कल इलेक्ट्रॉन आहे. आणि सोडियममध्ये बघितलं तर त्याच्यात तीन कक्षा येतात, मग हे तीन कक्षा आहेत, मग तो इथं इलेक्ट्रॉन आहे. मग यांच्यामधलं अंतर जे ते काय होत जातं, कवचानुसार वाढत जातं, त्याच्यामुळे यांची जी आकर्षण करण्याची क्षमता आहे ती काय होऊन जाते, कमी होऊन जाते. मग इथं इलेक्ट्रॉन जो आहे तो सहज दिला जातो, म्हणजे याची धनता काय होणार आहे, धातू गुणधर्म काय होईल, थोडक्यात वाढेल. इलेक्ट्रॉन गमावण्याची क्षमता याची काय असेल, जास्त असेल, याची कमी असेल, कारण हा केंद्राच्या जवळ जास्त आहे इलेक्ट्रॉन. तेच तुम्हाला या ठिकाणी त्यांनी काय केले, सांगितलेले. ठीक आहे, पहा परिणामी काय होतं, केंद्राचा प्रभार कमी होऊन संयुजा इलेक्ट्रॉन आकर्षण बल कमी होते, त्यामुळे संयुजा इलेक्ट्रॉन गमावण्याची प्रवृत्ती काय होते, वाढते. तसेच संयुजा इलेक्ट्रॉन गमावल्यावर उपांत्य कवच बाह्यतम ठरते. हे उपांत्य कवच पूर्ण अष्टक असल्यामुळे तयार झालेल्या धनाला विशेष स्थैर्यता प्राप्त होते. म्हणजे पहा, सोडियमच्या शेवटच्या कक्षेमध्ये एक इलेक्ट्रॉन आहे, त्याने तो देऊन टाकला, मग पहिल्या कक्षेत दोन, दुसऱ्या याच्यामध्ये आठ, मग आता त्यांच्या कक्षा काय झाल्या, भरल्या गेल्या. ठीक आहे, मग हेच तुम्हाला इथं त्यांनी सांगितलंय, त्यांना स्थैर्यता प्राप्त होते, त्यामुळे इलेक्ट्रॉन गमावण्याची अणूची प्रवृत्ती आणखी वाढते. संयुजा इलेक्ट्रॉन गमावण्याची अणूची प्रवृत्ती म्हणजेच धातू गुणधर्म. मग पहा, इलेक्ट्रॉन गमावण्याची जी क्षमता आहे त्याला धातू गुणधर्म म्हटलं, हे आपण स्टार्टिंगलाच पाहिले. त्यामुळे गणात वरतून खाली जाताना धातू गुणधर्म वाढवण्याचा कल दिसतो वरतून खाली येताना. आणि डावीकडून उजवीकडे जर जाताना बघितलं तर बाह्यतम कक्षात तीच राहते, मात्र केंद्रावरील धनप्रभार वाढत गेल्यामुळे अणुची त्रिज्या काय होत जाते, कमी होते. हे तर आपण ऑलरेडी पाहिलेले आहे. प्रयुक्त होणारा केंद्रीय प्रभार सुद्धा वाढत जातो, त्याच्यावर केंद्राकडे जाणार प्रभार, कारण धनप्रभार वाढले ना पा, ॲल्युमिनियम मॅग्नेशियमकडे समजा शेवटच्या कक्षेमध्ये अनुक्रमांक बारा आहे तर बारा प्रोटॉन वाढतात, ॲल्युमिनियममध्ये तेरा वाढतात, ठीक आहे, सल्फरमध्ये चौदा वाढतात, पंधरा <clears throat> sorry सिलिकॉनमध्ये चौदा असतात. तर या पद्धतीने डावीकडून उजवीकडे जाताना काय होतं, संयुजा इलेक्ट्रॉन जे गमवण्याची अणूची प्रवृत्ती कमी होत असते, म्हणजेच डावीकडून उजवीकडे जाताना मूलद्रव्याचे धातू गुणधर्म काय होतात, कमी होत जातात आणि अधातू गुणधर्म काय होत जातील, वाढत जातील. तर हेच तुम्हाला या ठिकाणी दिले. पहा, एका आवर्तनात डावीकडून उजवीकडे जाताना केंद्रावरील प्रभार वाढतो, कमी होत जाणारी त्रिज्या या दोन्ही घटकामुळे संयोजा इलेक्ट्रॉन प्रयुक्त होणारा परिणामी केंद्रीय प्रभार वाढतो आणि संयुजा इलेक्ट्रॉन अधिक आकर्षक बलाने ठेवतात. पहा, समजा क्लोर सोडियमचा जर विचार केला तर सोडियममध्ये अकराच प्रोटॉन आहेत, क्लोरीनकडे सतरा प्रोटॉन आहेत. मग इथं इलेक्ट्रॉन वाढ आकर्षित करण्याची क्षमता काय जास्त आहे, इथं ती कमी आहे. यालाच विद्युत ऋणता असं म्हणतात. एका आवर्तनात डावीकडून उजवीकडे जर जाताना बघितलं तर धनप्रभार वाढल्यामुळे विद्युत ऋणता काय होत असते, वाढत असते. ठीक आहे, तर हेच या ठिकाणी तुम्हाला इथं तुम्हाला दिलेलं आहे. आणि शेवटचा इथं एक तुम्हाला पुस्तकात पॉईंट दिलाय पहा, मूलद्रव्याचे धातू गुणधर्म वगैरे हे तुम्हाला हे प्रश्नाचे उत्तर तुम्ही देऊ शकतात. हां, हॅलोजन कुलातील प्रवणता. प्रवणता म्हणजे तुम्हाला सांगितलं होतं पहा की एखाद्या समजा क्रमानुसार जर त्याच्यामध्ये थोडासा फार काही बदल होत असेल तर त्याला आपण प्रवणता म्हणतो किंवा ग्रॅडेशन असं म्हणतात. मग आता त्यांनी इथं दिलंय पहा, सतरामध्ये हायड्रोजन हॅलोजन कुलाचे हे जे काही सदस्य आहेत हायड्रोजन कुलाचे, त्यांचे रेणुसूत्र काय असतं, एक्स टू असतं. या गणात खालील, ठीक आहे, खालून वरती जाताना काय होतं किंवा वरून खाली जाताना काय होत असतं, तुम्हाला वेगवेगळे गुणधर्म किंवा प्रवणता दिसून येते. मी थोडाफार बदल दिसतो पहा. फ्लोरीन आणि क्लोरीन हे वायू स्थितीत असतात, ब्रोमिन हा जो आहे तो द्रव्य आणि आयोडीन जो आहे तो कोणत्या स्थायू स्थितीत असतो. तर या ठिकाणी पहा आपण जे पिरियडिक टेबल इथं आवर्त सारणी पाहिली होती, ठीक आहे, तर इथं तुम्हाला दिलेले आहेत पहा, हे वरतून खाली जाताना हे समजा तुम्हाला काय वायू स्थितीमध्ये, हे स्थायू द्रव्य स्थितीमध्ये आणि हे कोणत्या स्थायू स्थितीमध्ये, म्हणजे तुम्हाला एका गणामध्ये विशिष्ट प्रकारे काय होतं बदल होतो, तर म्हणजे त्यांच्या स्थितीमध्ये, तर त्यालाच आपण काय म्हणू शकतो ग्रॅडेशन म्हणा किंवा प्रणवता असं म्हणतात. तर ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी हा चॅप्टर जो आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. ठीक आहे, तर पुढील लेक्चरमध्ये आपण काय करूया, नवीन चॅप्टर स्टार्ट करूया. ओके, तर व्यवस्थितपणे याची काय करा, रिव्हिजन करा. तुम्ही आता अकरावी बारावीमध्ये जर गेला तर तुम्हाला हा सगळा चॅप्टर परत पुढं परत एकदा दिलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये त्याची डिटेलमध्ये काय केलं प्रत्येकाच्या प्रॉपर्टीज दिलेल्या आहेत. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. नवीन लेक्चरमध्ये आपण काय करूया, नवीन चॅप्टर स्टार्ट करूया. Okay, thank you.